नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी मराठी बालभारतीचा 16वा धडा कोळीण याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर प्रश्न पहिला आहे, खालील आकृती पूर्ण करा. म्हणजे कोळीणीचे छायाचित्र घेण्यासाठी लेखकाने केलेल्या कृती. तर दूर डोंगराकडे गाडी वळवली. 2 पायथ्याला गाडी लावून डोंगर चढून वर गेले. छायाचित्रासाठी साधन सामग्री घेऊन आले. त्यानंतर वाकून जमिनीचे लक्षपूर्वक निरीक्षण केले. सुकलेले गवत बाजूला सारले. चाकूच्या पात्याचे टोक कोळीणीच्या दाराच्या बाजूला लावले आणि एका दगडावर स्वस्थ बसले. प्रश्न 2 आहे, असे का घडले ते लिहा. त्यातील अ आहे, लेखक डोंगरावरच्या जमिनीचे निरीक्षण करू लागले. उत्तर आहे, लेखक डोंगरावर सायंकाळी पोहोचले. पावसाची लक्षणे होती, त्यामुळे अंधुक प्रकाश होता. म्हणून ज्या घरट्याजवळ लेखकांनी खून केली होती ती शोधण्यासाठी लेखक जमिनीचे निरीक्षण करू लागले. पुढे आहे आ, लेखकांना बाहेरच्या जगाचा विसर पडला. उत्तर आहे, रात्रीच्या वेळी कोळीण कार्यरत असते. लेखकांना त्याचे चित्रण करायचे होते. त्यांना कोळिणीच्या घरट्याच्या दरवाजाची कमाल दिसली. त्यांच्या पायालगत असलेल्या त्या लहान जागेत लेखक गुंग झाले. म्हणून लेखकांना बाहेरच्या जगाचा विसर पडला. ई आहे, लेखकांनी कोळिणीच्या घरट्याचे उघडलेले दार सोडून दिले. आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, लेखकांनी चाकूच्या पात्याचे टोक दरवाजाच्या बाजूला लावून कोळिणीच्या घरट्याचे दार उघडले होते. परंतु कोळिणीने चाकूचे टोक इतक्या अचट ताकदीने ओढले की ते पाते चांगलेच वाकले. म्हणून लेखकांनी कोळिणीच्या घरट्याचे उघडलेले दार सोडून दिले. ई आहे, कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. उत्तर, कोळिणीने जर आपले बीळ सोडून दिले तर दार इतके घट्ट लागते की पुन्हा तिला कधीच ते उघडता येत नाही. म्हणून कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. प्रश्न 3 आहे, खालील घटनांचे परिणाम लिहा. अ आहे, लेखकाने चाकूच्या पात्याचं टोक कोळीणीच्या घरट्याच्या दाराला लावलं. घरट्याचे द्वार किंचित उघडले आणि लेखकास भेगेतून आत पाहता आले. पुढे आहे, पावसाचा कुठेतरी शिडकावा झाला. जमीन थोडी ओलसर झाली. कोळीणीच्या माघारी दार बंद होणे, कोळीणीचा मृत्यूच. ई आहे, कोळिणीला सोबकच्या पावलांचा आवाज आला. ती सावज पकडण्यासाठी अधीर झाली.
प्रश्न 4 आहे, आकृतीत दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे उत्तर लिहा. कोळीणीच्या घरट्याचे वैशिष्ट्ये, घरट्याचे ठिकाण, घरट्याचे दार, दाराला दिलेली उपमा, दाराची विशेष रचना, घरट्याचे महत्त्व. तर उत्तर आहे, कोळीणीचे घरटे डोंगर माथ्यावर असते. ते जमिनीत जवळजवळ 1 फूट खोलवर असते. 2, कोळीणीचे घरट्याचे दार आणि त्यावरचे अस्तर रेशमी धाग्यांनी घट्ट विणलेले असते. 3 आहे, कोळीणीच्या घरट्याच्या दाराला बाटलीच्या भुसाची उपमा दिली आहे. 4 आहे, कोळीणीच्या घरट्याचे दार आतून घट्ट लागते. ते इतके पक्के बसते की जराशी फटही राहत नाही, ते बाहेरून कोळिणीला उघडता येत नाही. 5 आहे, कोळीण घरटे सोडून जात नाही. घरट्यात बसून ती सावज हेरते. घरट्याच्या दारावर सावज आले की त्यावर झडप घालते व झटकन विळखा घालून आत खेचून घेते. घरट्याचे दार आतून घट्ट लागते. प्रश्न 5 आहे, तुम्हाला पक्ष्यांच्या प्राण्यांच्या घरांची नावे माहीत आहेत, ती खालील चौकटीत लिहा. सुगरण, तर तिचं नाव घरटा, काय नाव आहे घराचं? घरटे. साप वारुळ, वाघ गुहा, गाय गोठा आणि घोडा तबेला. चला खेळूया शब्दांशी. 1 आहे, खालील वाक्प्रचारांच्या अर्थातील योग्य अर्थ शोधून लिहा. प्रतीक्षा करणे, वाट जाणे, वाट बघणे की वाट लावणे. उत्तर आहे वाट बघणे. 2 आहे, पारखा होणे म्हणजे वंचित होणे. 3 आहे, पारद होणे म्हणजे शिकार होणे.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.